ती पण दमते. हो, दमते की ती पण. पण यावर बोललं जात नाही, लिहिलं जात नाही. प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने काम करत असतो. पुरुष आणि स्त्री यात नक्कीच शारीरिक क्षमतेचा फरक आहे. पण म्हणून त्या कमी काम करतात असं अजिबात नाही. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत किंबहुना झोपल्यावर सुद्धा डोक्यात सकाळच्या कामांची लिस्ट याच विचारात ती झोपत असते. तिची होणारी शारीरिक झीज याचा कुठेही विचार केला जात नाही. आम्हाला मात्र सगळं आयते हातात हवे असते. सकाळच्या टॉवेलपासून रात्रीचे पांघरुणापर्यंत तिच्या हातून हवं आणि तरीही ती काय काम करते हा प्रश्न असतोच की. आता मात्र तिला बिचारी म्हणता येणार नाही. सध्या ती एक स्वावलंबी आणि स्वाभिमानाने जगणारी ऑलराऊंडर महिला झाली आहे. नेतृत्व, कर्तृत्व आणि वक्तृत्व यात ती कुठेही मागे नाही. गृहिणी असो, व्यावसायिक असो किंवा जॉब करणारी महिला असो, डॉक्टर असो वा राजकारणी असो, सगळी बाहेरची कामे उरकून ती घरातसुद्धा तिची भूमिका अगदी व्यवस्थितपणे पार पाडत असते. हे करत असताना ती आई, बायको, बहीण, मुलगी, आजी या कोणत्याही भूमिकेत असते. भूमिका कोणतीही असो, ती मात्र तिचा रोल अगदी छानच उमटवत आली आहे. हे सर्व करत असताना असंख्य वाईट विचार, वाईट गोष्टींतून ती स्वतःला सावरत पुढे चालली आहे. असं असलं तरी मात्र ती स्वतः कधी म्हणणार नाही की मी थकले, मला आराम हवाय, मला ब्रेक हवाय. तिचा हात मात्र सदैव चालूच. मात्र आपणही कधीतरी समजून घेतलं पाहिजे ना की ती पण दमते.